शेतकरी मित्रांसाठी आजची आनंदाची बातमी, कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजार भाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजार भाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजार भाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आलेली आहे फुलंब्री, आवक झालेली तीनशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली आहे चार हजार सहाशे चाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार एकशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली सोळाशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आठ हजार क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेली आहे दोन हजार सातशे सहा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेली दोन हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार ऐंशी आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली अठ्ठ्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे सतरा रुपये. तर मित्रांनो, ही होते आपल्याकडे आलेले आजचे काही बाजार समितीचे निवडक बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.